आमच्याकडे सतत उपवास करणारे अनेक लोक घरात नेहमीच आजूबाजूला असल्यामुळे मुगाचे सूप किंवा कढण हा नेहमी बनणारा प्रकार. विशेषतः चातुर्मासात किंवा मोठे उपवास झाल्यानंतर जे पारणं असतं त्याला बनवला जाणारा हा हेल्दी प्रकार आहे. थकवा, स्थूलता, सर्दी, खोकला, ताप, अरुची अशा सर्व गोष्टींसाठी अतिशय उत्तम अशी आयुर्वेदिक रेसिपी म्हणजे मुद्गयुष किंवा मुगाचे सूप. पावसाळा किंवा हिवाळा असताना काहीतरी गरम प्यावंसं वाटतं, अशा वेळेस पिण्यासाठी देखील हे अगदी आयडियल पेय आहे. आजच्या व्हिडिओत ही सोपी आणि आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये, शास्त्रांमध्ये सांगितलेली रेसिपी आपण पाहणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आयुर्वेदानुसार मूग हे शिंबी धान्य आहे. शिंबी म्हणजे काय तर शेंगा, शेंगांमध्ये येणारं धान्य. यामध्ये मूग, मसूर, चवळी, राजमा, हरभरा अशी अनेक कडधान्य येतात. त्यात आरोग्याच्या दृष्टीने सर्वात वरचा क्रमांक आहे तो मुगाचा. मुगाच्या डाळीची खिचडी किंवा मूग डाळीचे वरण, मुगाचं धिरडं, मुगाची उसळ या स्वरूपात आपल्या आहारात नेहमीच असणारे मूग हे आयुर्वेदानुसार पथ्यकर, सदैव उत्तम असं कडधान्य आहे. मुद्गो वृक्षो लघुर्ग्राही कफपित्त हरोहि महा स्वादू अल्प अनिलो नेत्र्यो ज्वरघ्नो वनजस्तथा. म्हणजे काय तर मूग हे स्वादिष्ट आहेत, चवीला चांगले आहेत आणि गुणांनी लघु म्हणजे पचायला हलके असतात. हे थोडे रुक्ष म्हणजे शरीरात कोरडेपणा निर्माण करणारे, कफ, पित्त आणि मेद यांचा नाश करणारे असतात. ग्राही म्हणजे मलमूत्राचे धारण करण्यासाठी उपयोगी आहेत. म्हणजे जेव्हा अतिसार म्हणजे जुलाब, उलट्या असे व्याधी असतील तेव्हा हे धान्य हितकर आहे. याचं वीर्य किंवा स्वभाव जो आहे तो थंड म्हणजे शीत असा आहे. हे मधुर रसाचे आहेत. नेत्र्य म्हणजे डोळ्यांसाठी अत्यंत हितकर आहेत. अगदी थोड्याच प्रमाणात वात वाढवणारे पण कफ आणि पित्त या दोन दोषांचा नाश करणारे असतात. आणि या श्लोकात आणखी एक शब्द वापरलाय तो आहे ज्वरघ्न. म्हणजे काय तर तापाचा, ज्वराचा नाश करणारे. मुगाच्या अनेक जाती किंवा प्रकार असतात. काळ्या रंगाचे, हिरवे, पिवळे किंवा लालसर रंगाचे. यामधले जे हिरवे मूग असतात ते गुणांनी श्रेष्ठ आहे असं आयुर्वेदात म्हटलंय. अष्टांग हृदय या ग्रंथात म्हटलंय, मौद्गस्तु पथ्यहा संशुद्ध व्रण कंठ अक्षिरोगिणाम. म्हणजेच हा सर्वांसाठी, आबाल वृद्ध, निरोगी किंवा रोगी अशा सगळ्यांसाठी हितकर, पथ्यकर आहार आहे. तसेच हा जखमा बरे करणारा, कंठ आणि डोळ्यांच्या विकारांमधला उपयुक्त आहार आहे. ज्या व्यक्तींनी संशोधन केलंय म्हणजे पंचकर्म केलंय किंवा ज्यांना उलटी, जुलाब असे विकार झाले आहेत अशांसाठी मूग अतिशय हितकर म्हणून सांगितले आहेत.
कुठलंही आहारद्रव्य जे असतं ते आपल्याला सहजपणे पचावं यासाठी आपण त्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया करतो, त्यालाच म्हणतात संस्कार. अशा अनेक प्रक्रिया करून आपण मुगाचे वेगवेगळे पदार्थ नेहमीच बनवत असतो. प्रक्रिया बदलली की त्या पदार्थाचे गुण आणि त्याचा शरीरावर होणारा परिणाम हा देखील पूर्ण बदलतो. आज आपण पाहणार आहोत मुगाचं कढण. याचे दोन प्रकार आपण पाहणार आहोत. एक म्हणजे मुगाचे युष, मुदगयुष, आणि दुसरं मुगाचं कढण किंवा सूप. त्यासाठी पाव वाटी मूग आधी कढईमध्ये मंद आचेवर भाजून घ्यावे. आयुर्वेदानुसार भर्जन हा संस्कार म्हणजेच भाजणे ही प्रक्रिया केल्यामुळे कोणतंही धान्य पचायला आणखी हलकं होतं. हे भाजलेले मूग धुवून साधारण 5 ते 6 तासांसाठी पाण्यामध्ये भिजवून ठेवावे. भिजल्यानंतर ते थोडे मऊ होतात. आता पाहू पहिला प्रकार म्हणजे मुदगयुष. यासाठी हे भिजवलेले मूग 16 पट पाणी घालून शिजवावे. पचनशक्ती खूप मंद झाली असेल तर अगदी पातळ कढण करायला हवे, त्यासाठी हे 16 पट पाणी म्हणजेच पाव वाटी मुगासाठी 4 वाट्या एवढे पाणी. कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये हे मूग शिजवायचे. पातेल्यावर झाकण न ठेवता मूग शिजवले तर पचायला आणखी हलके होतात. पण जर रोज करायचं असतील किंवा तुम्हाला वेळ कमी आहे तर तुम्ही कुकरमध्ये देखील याला शिट्ट्या घेऊ शकता. मऊ झाल्यानंतर हे मुगाचं पाणी काढून घ्यावे. यालाच आयुर्वेदात म्हणतात मुदगयुष. आता हे जे सूप आहे किंवा कढण पाणी आहे यामध्ये आपण सुंठ पावडर, मिरी पावडर आणि सैंधव हे टाकून घेऊ. हे रुचकर आणि पचायला आणखी हलके होण्यासाठी याला वरून तुपाची फोडणी द्यावी. थोडेसे घरी बनवलेले गाईचे तूप गरम करून त्यात जिरं टाकावं आणि किंचित हिंग टाकावा. हिंग हा उष्ण, अग्निदीपन, पाचन असल्यामुळे कडधान्यांमुळे जी रुक्षता निर्माण होते किंवा पोटात वायू धरण्याची शक्यता असते ती कमी होते. यामध्ये आपण 2 ते 3 कढीपत्त्याची पानं टाकली तर त्याचा एक वेगळा फ्लेवर किंवा सुगंध या सूपला येतो आणि एक अतिशय उत्तम असं पेय तयार होतं. तर हा झाला आपला पहिला प्रकार. आता पाहूया दुसरा प्रकार. ज्यांची पचनशक्ती चांगली आहे, खूप भूक लागते, त्यांच्यासाठी आपण हे जे शिजवलेले मूग आहेत ते घोटून त्याचे कढण किंवा असं घट्ट सूप तयार करू शकतो. यामध्ये पण आपण सैंधव, सुंठ, मिरी हे टाकणारच आहोत आणि यालाही फोडणी देणार आहोत. यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण असंही आपण आवडीनुसार घालू शकतो. असं हे छानशा बाउलमध्ये काढून घेतलं की दिसायलाही आकर्षक दिसतं आणि चवीला तर अगदी छानच आहे. तुम्ही पण हा प्रकार नक्की ट्राय करा. तर मंडळी, आपण आत्ता पाहिलेले हे दोन्ही प्रकार रोजच्या आहारात सहजपणे समाविष्ट करण्यासारखे आहेत. आणि याचा कशा कशासाठी फायदा होणार आहे माहितीये का?
पहिली गोष्ट की यामुळे तृप्ती येते. म्हणजे काय, तर पोट भरल्याची एक भावना निर्माण होते, लवकर भूक लागत नाही, पुन्हा पुन्हा भूक लागत नाही. म्हणून सकाळी दिवसाची सुरुवात करण्यासाठी चहा, कॉफी यांच्याऐवजी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. विशेषतः पावसाळा, हिवाळा अशा ऋतूंमध्ये तर याच्यासारखे दुसरे पेयच नाही. दुसरं म्हणजे पचनशक्ती पुन्हा रुळावर आणण्यासाठी हे एक चांगले पेय आहे. ज्यांची पचनशक्ती बिघडली आहे, भूक लागत नाही, अशा लोकांसाठी हा एक चांगला आहार आहे. म्हणूनच जैन धर्मामध्ये उपवासाच्या पारण्यासाठी सर्वात आधी दिलं जातं ते मुगाचं पातळ युष, जो आपण पहिला प्रकार पाहिला ना तोच. कारण अनेक दिवस उपवास केल्यानंतर किंवा कुठल्याही मोठ्या आजारपणातून, तापातून उठल्यानंतर पचनशक्ती किंवा आपला अग्नी असतो तो मंदावलेला असतो. त्यावर आणखी अन्नाचा भार टाकणे किंवा सतत खात राहणे यामुळे पचनशक्ती बिघडून टाकण्यासारखी दुसरी चूक नाही. अशा आहाराचा, जड आहाराचा दीर्घकाळ दुष्परिणाम आरोग्यावर होतो. म्हणून उपवासानंतर किंवा आजारानंतर आहाराला सुरुवात करण्यासाठी मुगाचं सूप हा अतिशय उत्तम पर्याय आहे. तिसरा उपयोग तो म्हणजे स्थूलता, वाढलेलं वजन कमी करण्यासाठी. तुम्हाला जर सारखी भूक लागत असेल, त्यामुळे वजन वाढत असेल तर तुम्ही सकाळी किंवा दुपारच्या वेळी चहाच्या ऐवजी मुगाचं सूप घेऊ शकता. बरेच डायटिशियन दुपारी सकाळी स्प्राउट्स खाण्याचा सल्ला देतात. त्याऐवजी मुगाचं हे घट्ट सूप घेतलं तर ते पचायला हलकं होतं. त्यामध्ये आपण सुंठ, मिरी अशी पाचक औषधं घातली, त्यामुळे वजन वाढायला देखील प्रतिबंध होतो आणि ते देखील थकवा न येता, इतर दुष्परिणाम न होता. कारण बऱ्याच जणांना खूप दिवस खूप जास्त प्रमाणात कच्चे स्प्राउट खाल्ले तर युरिक ऍसिड वाढतं, पोटात गॅसेस होतात किंवा आणखी जडपणा येतो. ते टाळण्याऐवजी स्प्राउट्सच्या ऐवजी सूप घ्यावं. चौथा फायदा होतो तो डोळ्यांसाठी. सध्या स्क्रीन टाइम वाढल्यामुळे सगळ्यांच्याच डोळ्यांच्या तक्रारी वाढल्या आहेत, अगदी आबालवृद्ध सगळ्यांच्या. आयुर्वेदामध्ये जिथे जिथे मुगाचं वर्णन आहे तिथे तिथे नेत्र्य हा शब्द आवर्जून आलाय. म्हणजे काय, तर हे डोळ्यांसाठी अतिशय हितकर आहे. त्यामुळे सर्वांच्याच आहारात आठवड्यातून एकदा किंवा दोनदा या सूपचा समावेश अवश्य करायला हवा. विशेषतः मुलांच्या किंवा तरुणांच्या आहारात हे जायला हवे. यासाठी गृहिणीने किंवा आरोग्याविषयी जागरूक असणाऱ्या पालकांनी विशेष लक्ष देऊन याची सवय लावायला हवी. याला हृदय म्हणजे हृदयासाठी हितकर असंही म्हटलंय. म्हणजे जे हृदयरोगी आहेत किंवा बीपी, शुगरचे पेशंट आहेत किंवा कोणाचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, अशा सगळ्यांसाठी चहा, दूध, मिल्कशेक, कॉफी अशा पर्यायांपेक्षा, अगदी इतर ज्यूस किंवा सूपपेक्षा हे चांगलं पेय आहे.
आता आपण जे त्याचे गुण पाहिले त्यामध्ये एक शब्द आहे प्रस्वेदजनन आणि ज्वरघ्न. म्हणजे काय, तर शरीरातून घाम बाहेर काढून टाकण्यासाठी मुगाचा किंवा हे मुगाचे सूप आहे त्याचा उपयोग होतो. कारण याच्यानंतर जो घाम येतो त्यामुळे मेद कमी व्हायला मदत होते. फक्त सूपच नाही, मूग खाल्ल्याने देखील हाच परिणाम येतो आणि ताप उतरायला देखील यामुळे मदत होते. त्यामुळे दीर्घकाळ ताप असेल किंवा आजारपण असेल तर या सूपचा नक्की चांगला फायदा होतो. तर हे झाले एकंदर मुगाचे आणि आता आपण पाहिलेल्या रेसिपीचे गुण आणि उपयोग. नेहमी फक्त tomato, manchow, hot and sour अशी सूप्स टेस्टी लागतात असं नसून आपले काही भारतीय पर्याय देखील खूप चांगले लागतात. ते आपण घरात वारंवार बनवले आणि त्याची सवय सर्वांना, मुलांना, कुटुंबियांना लावली तर त्याची टेस्ट आहे ती डेव्हलप होईल, सर्वांना ते आवडेल आणि हळूहळू कदाचित भविष्यात मोठ्या हॉटेल्समध्ये देखील ही सूप उपलब्ध होतील अशी आशा आपण नक्की करू शकतो. मग मंडळी, नक्की हे सूप बनवून पहा, घेऊन पहा, तुम्हाला याचा काय अनुभव आला ते नक्की कळवा. आशा आहे की अशा आणखी ayurvedic recipes पाहायला तुम्हाला आवडतील. मग तसं आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा बरं का, कारण आजचा माझा हा रेसिपीचा प्रयत्न तुम्हाला आवडला तर अशा आणखी सोप्या ayurvedic recipes घेऊन पुन्हा नक्की भेटू. तोपर्यंत पाहत रहा Arham Ayurved channel. शुभम भवतु. धन्यवाद.